शिरपूर तालुका हद्दीतील रेकलिया पाणी धरण परिसरात गांजाच्या झाडांची विक्री करण्याच्या उद्देशानं लागवड केली जात होती व सुका गांजा बेकायदेशीर विक्री करण्याच्या उद्देशानं लपवून ठेवलेला होता. याबाबत एस पी श्रीकांत धिवरे यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा व शिरपूर तालुका पोलिसांनी छापा टाकत कोट्यवधी रुपयांची नशेची शेती उद्ध्वस्त केली आहे. तसेच ओला व सुका गांजाची झाडे देखील जप्त केली आहेत. या प्रकरणी संबंधितांविरोधात गुन्हा नोंद करणार असल्याची माहितीही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. शिरपूर तालुका हद्दीतील रेकलिया पाणी धरणाच्या वाहत्या पाण्याच्या बाजूस व कोरड्या भागात वेगवेगळ्या तीन ठिकाणी अंदाजे दोन ते तीन एकर परिसरात अंदाजे पाच ते सहा फूट कमी अधिक उंचीचे गांजाची झाडे लागवड केल्याचं मिळून आलं आहे. तसेच धरणाच्या बांधाच्या कडेला अंदाजे शंभर ते एकशे वीस किलोपर्यंत सुका गांजा मिळून आला आहे. अशा प्रकारे अंदाजे करोडोचा ओला व सुका गांजा पोलिसांनी जप्त केला आहे.
अ, लाकड्या हनुमानाच्या गावाच्या पुढे शिरपूर तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक कॉन्फिडेन्शियल माहिती मिळाली होती की गांजाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ते रेड केले असता <clears throat> काही एकर्समध्ये गांजाची लागवड अ, आहे शेतामध्ये सध्या. त्याच्यात कापणी करून त्याचं संपूर्ण आपण वजनमाप करून संबंधितांवर आता गुन्हे दाखल करत आहोत.
सदर कारवाई सुरू असताना घटनास्थळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करून मार्गदर्शन केलेले आहे. सदर ठिकाणी ओला व सुका गांजा मिळून आला असून मोजमापची प्रक्रिया देखील सुरू आहे. तदनंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Prakash Sonar, Prashant Chaudhari, police constable Mahendra Sapkal, Jitendra Wagh, Kamlesh Suryavanshi, Devendra Thakur, Jagdish Suryavanshi तसेच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Pradeep Sonawane, police head constable Sagar Thakur, police constable Gyansingh Pawara, home guard Ravindra Pawara, Mahendra Mali, Sunil Pawara व सुनील हरिदास पावरा यांनी केली आहे.